नमस्कार. उपोषणाची तिसरी रात्र आहे. मी त्याला दिवस म्हणत नाही, उपोषणाचा तिसरा दिवस असं मी म्हणत नाही, कारण रविवारी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी मी हे उपोषण सुरू केलं होतं. म्हणजेच 5 ऑक्टोंबर 2025ला मी हे उपोषण सुरू केलं होतं रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी. त्याच्यामुळे ती पहिली रात्र आणि आजची ही तिसरी रात्र, कारण आज तारीख आहे 7 ऑक्टोंबर 2025. मी आज धोधो पावसातसुद्धा इथे बसलो, कडक उन्हातही बसलो, पण मी हटलो नाही, कारण कोणाच्या तरी जीवन मरण्याचा म्हणण्यापेक्षा प्रत्येक सिंधुदुर्गवासी जो रस्त्यांवरून जातोय, त्यांचे घरातले नातेवाईक जात आहेत, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आला आहे. यापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये राजीवजी बिले यांनी आवाहन करताना, रस्तेवरील खड्डे या विषयासंदर्भात आवाहन करताना असं म्हटलं होतं की पहिले लोक युद्धावर गेल्यानंतर ते घरी परततील की नाही याची शाश्वती नसायची. आज घरापासून बाजारपेठेपर्यंत आपली घरातली व्यक्ती गेली, ती सुखरूप घरी येईल की नाही ही साशंकता मनात ठेवून, दुखदुख ठेवून घरातला माणूस वाट पाहत असतो बाहेर गेलेल्या व्यक्तीचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा खड्डेमय झाले असतानासुद्धा मी सिंधुदुर्ग नगरी येथेच उपोषणाला पहिलं का बसलो आणि इथलेच मुद्दे का मांडले, तर त्याचं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे याच डॉन बॉस्को सर्कल परिसरात सिंधुनगरी येथे एका सर्व सरकारी कर्मचारी म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांची सिंधुदुर्गाची ती ताईच आहे, ती बहीणच आहे. एका पत्रकाराची सुद्धा ती बहीण होती, सख्खी बहीण होती. आणि त्या पत्रकाराची नुसती बहीण नव्हती तर ती आई होती. पुन्हा एकदा त्याच विषयाकडे जातो. हेमलता कुडाळकर ह्या सरकारी कर्मचारी होत्या.
त्यांचा मृत्यू हा रस्त्यावरील असलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळेच झाला हे पूर्ण सगळ्यांना माहिती आहे. तर असा कोणाचाच बळी पुन्हा जाऊ नये. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा, त्याचं हृदय आहे कुडाळ तालुका आणि ह्या कुडाळ तालुक्यातच सिंधुदुर्ग नगरी, जिथे पूर्ण जिल्ह्यातील पूर्ण तालुक्यातील लांब लांबचे लोक आपली वाहनं घेऊन येत आहेत आणि सगळी प्रशासकीय यंत्रणा जिथे आहे, जिथून हा कारभार सगळ्या जिल्ह्याचा चालतो, सगळ्या धर्तीची इथे ऑफिसेस आहेत आणि तिथेच एका सरकारी कर्मचारी महिलेचा, आपल्या ताईचा उघड्या डोळ्यात देखत हतबल अवस्थेत आमच्यासारख्या सगळ्यांच्या नजरेत मृत्यू होतो. आम्ही फक्त ते बघत राहतो, श्रद्धांजली देत राहतो. हे मला काही पटलं नाही. म्हणून जेव्हा मला पटत नाही, रुचत नाही आणि जेव्हा मला झोप लागत नाही, मी अशांत होतो, त्यावेळी मग अशा मुद्द्यांना हात घालतो. मला हे कोणी करा म्हणून सांगितलं नाही, पण उद्या माझ्या घरात झाल्यानंतर मी करणार म्हणेपर्यंत जे तिच्या बाबतीत झालं, ती कोणाची तरी बहीण होती म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांचीच बहीण होती असं ज्या दिवशी आपल्याला प्रत्येकाला वाटेल त्या दिवशी माझ्यासारख्या एकाला उपोषण किंवा अनेकांना उपोषण करावे लागणार नाहीत. प्रत्येकजण आपापल्या स्टाईलने सगळं जे काय आहे ते करणार. तर मला एकच म्हणायचं आहे, उपोषणाची तिसरी रात्र आहे, थकवा होता, पण थकवा ह्या पत्राने घालवला आहे माझा. तो म्हणजे जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या वतीने अप्पर जिल्हादंडाधिकारी सिंधुदुर्ग मच्छिंद्र सुकटे साहेब यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. प्रति कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली. आणि त्याच्यात पत्र मोठं आहे, वाचून दाखवत नाही डायरेक्ट. काय म्हणतोय बघा, भविष्यात त्यांनी असं म्हटलं आहे की उपोषणाच्या ठिकाणी आपण अद्याप भेट घेतलेली नाही, यावरून आपले सदर प्रकरणी गांभीर्य दिसून येत नाही, असं खडे बोल या कारणे दाखवा नोटीसच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी प्रशासनाने सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली यांना सूचना तशी दिली आहे थेट. आणि यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे, भविष्यात उपोषणकर्ते त्यांच्या बाबतीत उपोषणाच्या ठिकाणी भविष्यात उपोषणकर्ते यांच्या बाबतीत तसेच उपोषणाच्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास सर्वस्वी आपणास जबाबदार धरण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. म्हणजे सर्वस्वी जबाबदार आता सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली त्याचे कार्यकारी अभियंता राहतील. हेच एवढं आज तिसऱ्या दिवशी मी या पत्राद्वारे पत्राच्या पुराव्याच्या आधारे मी जाहीर करतोय. आणि मी एक सांगतोय, मी आता ह्यांची परीक्षा घेतोय. कोणाची? सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी जोपर्यंत इथे उपोषणस्थळी येत नाहीत, का निगरगट्ट झाले आहेत ते, त्याचं उत्तर देत नाहीत. लेखी तर मला मिळालंच पाहिजे आणि तोंडीसुद्धा त्यांनी मला येऊन सांगितलं पाहिजे, जर ते माणूस असतील तर. त्याच्यामुळे मी उपोषणावर माझ्या ठाम आहे आणि मी माझ्या पायाच्या जवळ त्यांना बोलवत नाही आहेत. न्यायदंडाधिकाऱ्यांच्या प्रिमासेसमध्ये त्यांनी आलं पाहिजे आणि शेवटी न्याय दंडाधिकारी आहेत याचं भान ठेवून त्यांच्या पदाला मान देऊन त्यांनी इथे या भूमीत पाऊल ठेवलं पाहिजे. कणकवली सोडून इथे या सिंधुदुर्ग नगरी कार्यालयाच्या इथे आलं पाहिजे. उपोषण करता कोण मी मोठा नाही आहे, न्यायदंडाधिकारी मोठे आहेत, त्यांचं पद मोठं आहे, त्या पदाला साजेसं त्यांना मान हा दिलाच पाहिजे. आणि हे जर मान देत नसतील तर मी काय बोलत नाही. ईश्वर त्यांना सुबुद्धी देवो सार्वजनिक बांधकाम विभाग खात्याला, आणि माझ्याशी पत्रव्यवहार त्यांनी करावा एवढीच मी विनंती करतोय उपोषण स्थळावरून.